जर तुम्हाला कर्जमुक्तीचं आश्वासन पेलवत नव्हतं तर गळा फाडू फाडू कर्जमुक्तीचं आश्वासन आम्हाला का दिलं, हा आमचा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. तातडीनं पंचनामे करून नुक- शंभर टक्के नुकसान भरपाई सरकारनं दिली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. पीक विम्यामध्ये सुधारणा करण्याच्या नावाने सरकारने असे काही बदल केले की आता येणाऱ्या काळामध्ये ही पीक विम्याची योजना ही फक्त नावापुरती राहते की काय, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. जर तुम्हाला कर्जमुक्तीचं आश्वासन पेलवत नव्हतं तर गळा फाडू फाडू कर्जमुक्तीचं आश्वासन आम्हाला का दिलं, हा आमचा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुण शेतकऱ्यांना एकत्रित करतो आहे आणि या सगळ्या तरुण शेतकरी जो हताश झालेला आहे गावगाड्यातला, आता सगळ्यांवरचा विश्वास त्याचा संपत चाललेला आहे. आत्महत्या माणूस जेव्हा विश्वास संपतो तेव्हा करत असतो, म्हणून आम्ही आता या शेतकऱ्याला उभारी देण्यासाठी महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढतो आहे. आणि जसं आमच्या भागामध्ये आम्ही सोयाबीन कापूस उत्पादकांचं एक मजबूत संघटन उभं केलं पश्चिम विदर्भामध्ये, त्या पद्धतीनं महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर सगळा शेतकरी एका झेंड्याखाली आम्ही आणणार आहे आणि या सरकारच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. यांना वाटत असेल शेतकऱ्यांना गृहीत धरलं तर काही फरक पडत नाही, पण आता या मे मे महिन्यामध्ये आम्ही पूर्ण मशागत करणार आहोत आणि मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या फर्स्ट वीकला असं काही आंदोलन या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं उभं राहील की महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना या राज्यामध्ये फिरणं सुद्धा आम्ही मुश्किल करू, अशा पद्धतीचा निर्धार आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या पोरांनी आता केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आजचा हा आमचा दौरा आहे.
आंदोलन म्हणजे.